नायगाव तहसीलदारचे ड्रायव्हर तुकाराम पुरी गेल्या अनेक वर्षापासून नायगाव तहसील येथेच कर्तव्यावर कार्यरत आहेत. त्यांची दोनदा बदली होऊनही नंतर ती रद्द करण्यात आली. ही बदली का रद्द करण्यात आली याची चौकशी व्हावी. तसेच त्यांची तालुक्यातील अवैध धंदे, रेती, मुरुम, माती वाहतूक करणाऱ्या माफियांशी मिलीभगत असून त्यांनी या अवैध धंद्यातून कमावलेल्या संपत्ती चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही करण्यात यावी व त्यांची इतर तालुक्यात बदली करण्यात यावी, असे निवेदन सामाजिक कार्यकर्त्या सोनाली हंबर्डे यांनी महसूल उपविभागीय अधिकारी कार्यालय बिलोली या ठिकाणी उपोषणास बसले आहेत. काय मागणी आहे?
माझ्या मागण्या अशा आहेत, नायगाव तहसीलचे ड्रायव्हर पुरी तुकाराम पुरी चालक आहेत, अ, श- तर त्यांच्या अवैध धंद्याला जे पाठिंबा देतात, मुरुम, रेती, मा- माती या सर्व यांच्या गाडी नम्र पुरी ड्रायव्हरकडे आहेत. त्यांना हप्ते वसूल करणं, हे करणं, मॅडम यांचा पाठिंबा असल्यामुळे त्याने मनमानी कारभार करत आहे. त्याची खूप मोठी संपत्ती अ, जमा झाली आहे. त्या संपत्तीची उच्च स्तरावरून चौकशी व्हावी आणि त्याच्यावर कारवाई पण व्हावे आणि जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत ते चालत राहील. त्याच्या आधी नायगाव तहसीलमधून त्यांची बदली व्हावी आणि लास्टला त्यांचं हे सगळं अ, काळ्या संपत्तीची चौकशी झाल्यानंतर त्यांना बडतर्फ करण्यात यावे, हीच माझी मागणी आहे.